श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, सकारात्मकतेचे सामर्थ्य. आपले मन अनेकदा नकारात्मक विचारांचे आणि शंकांचे माहेरघर बनून जाते. या नकारात्मकतेमुळे आपले आयुष्यही उदास आणि निरुत्साह वाटते. पण श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण ही एक अशी शक्ती आहे जी तुमच्या मनात आणि अवतीभवती अखंड सकारात्मकता निर्माण करते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या विचारशक्तीला सकारात्मक वळण देण्याचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, माझे नाम घे आणि चांगले विचार कर, मग तुझ्यासोबत चांगलेच घडेल. नवे पर्व, विचारांची दिशा आणि उत्साहाचा स्रोत. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की तुमच्या विचारामध्ये प्रचंड शक्ती आहे. तुम्ही जसा विचार कराल तसेच तुमचे आयुष्य घडेल. नकारात्मकता हा भ्रम. नकारात्मक विचार हे तुमच्या मनाचे खेळ आहेत. जेव्हा असे विचार मनात येतील तेव्हा लगेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू करा. स्वामींचे नाम तुमच्या मनातील नकारात्मकतेला लगेच दूर करते. आशावादी दृष्टी. जीवनातील प्रत्येक घटनेकडे आशावादी दृष्टीने पहा. एखादी गोष्ट अपेक्षेनुसार घडली नाही तरी त्यात काहीतरी चांगले दडलेले आहे यावर विश्वास ठेवा. हा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला नेहमी उत्साही ठेवतो. सत्संग आणि वाचन. सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी नेहमी चांगल्या लोकांच्या सत्संग आणि चांगल्या विचारांच्या ग्रंथांचे वाचन सान्निध्यात राहा. स्वामींच्या चरित्राचे वाचन केल्याने तुमच्यात अखंड सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चला, आजपासून आपण आपल्या मनाला नकारात्मकतेपासून मुक्त करूया. स्वामींच्या नामाच्या सकारात्मक सामर्थ्याने आपले जीवन उत्साही, आनंदी आणि यशस्वी करूया. कारण ज्याच्या मनात स्वामी आहेत त्याच्या जीवनात नकारात्मकतेला कधीच स्थान नसते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश भरून राहो.